आपण पाहत आहात महाराष्ट्राचा बुलंद आवाज DIPJYOTI PUBLICITY. महाराष्ट्राच्या लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यामध्ये चाकूर एक शहर, या शहरामध्ये छोटे मोठे उद्योग व्यवसाय या ठिकाणी चालतात आणि अंबिका माता महिला बचत गट हळी खुर्द तालुका चाकूर जिल्हा लातूर यांच्या वतीने एक गृहउद्योग हे ज्वारीचं पापड या ठिकाणी बघतोय आपण. तर या माध्यमातून आशा कार्तिक स्वामी यांनी या बचत गटाच्या माध्यमातून असे विविध प्रोडक्ट निर्माण केलेले आहेत. हे स्वतः घरी निर्माण केलेले आहेत. हे अ, अ, शेंगदाणा असेल किंवा ही अ, ज्वारीची पापडं असतील. आज अ, स्वतंत्र दिन आहे आणि या स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं ध्वजाची विक्री असेल, हे विविध व्यवसाय या ठिकाणी केले जातात. अ, मी आशाताईला विचारणार आहे की आपण अ, आपल्याला कुठून प्रेरणा मिळाली आणि नेमकं हे उद्योग आपण कसं सुरू केलं?
गटामध्ये दोन हजार सतरा पासून मी गट चालू केला आणि त्याच्यामधून हळूहळू थोडं चालू करत करत बचत करणे, पुन्हा ब बचत कसं म्हणजे बँकेला जाणे, व्यवहार समजायला लागला. व्यवहार स- करत करत की म्हणजे व्यवसाय कसा करायचा हे समजलं. नंतर अं, व्यवसाय करत करत म्हणजे ब- पापड बनवणे, नाचणीपासून मुरमुरा बनवला, म्हणजे वेगवेगळं म्हणजे बाहेर अं, उमेद अभियानानंतर उमेद अभियानामध्ये आल्यानंतर आम्हाला की व्यवसाय कसा करायचा हे समजलं सर. आणि त्याच्यामधून आम्ही वेगवेगळे प्रोडक्ट बनवले व अभियान व्यवस्थापक शेळके सरांनी पण भरपूर माहिती दिली सर आम्हाला.
अ, कार्तिक स्वामी तुम्ही तर अ, कार्तिकजी मला एक विचारा की हे उमेद जे आहे, खरं तर उमेद म्हणजे भरारी, अ, महिलांना स्वतःच्या एखाद्या उद्योग व्यवसायामध्ये गुंतवून त्यांना साथ देण्याचं काम तुम्ही करता, कारण तुम्ही दोघं पती पत्नी या छोट्याशा उद्योगातून एक नवीन उद्योग सुरू करून या महाराष्ट्राचं भविष्य घडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करताय.
हो सर. हो सर.
मला सांगा, ही आपल्याला प्रेरणा कशी मिळाली?
सर, सुरुवातीला उमेदमध्ये जोडले गट.
उमेद म्हणजे नेमकं काय सांगू शकता?
उमेद म्हणजे एक बळ मिळालं सर, की महिलाही काहीतरी करू शकतात.
अच्छा.
आणि मग त्याच्यातून प्रेरणा मिळाली आणि मग स्वतःचा व्यवसाय चालू करावा असं आम्हाला वाटलं आणि मग आम्ही ही पापड केलं. पापड केल्यानंतर मग सी आर पी म्हणून निवड झाली यांची. सी आर पी म्हणून निवड झाली. मग तिथं तालुका व्यवस्थापक शेळके सर, महादेव शेळके सरांशी आमचा संपर्क आला आणि मग शेळके सरांनी ह्याचं ब्रँडिंग, ह्याचं पॅकेजिंग, ह्याचं मार्केट, ह्याची विक्री कशी करायची, कुठं करायची, ह्याला कसं लेबल तयार करायचं, ह्याचं मार्गदर्शन त्यांच्याकडून भेटलं सर आम्हाला. म्हणजे शक्यतो सगळंच मार्केट हे आहे ते भेटलं आम्हाला. मग हे युनिक प्रोडक्ट आम्ही टेस्टला पाठवलं त्यांच्यामार्फतच.
मग ते सगळं त्यांनी व्यवस्थित करून आज महिन्याला तीन क्विंटलचा खप आहे सर आमचा या पापडाचा.
वा.
आणि मग तिथून जे आम्ही प्रोग्रेस घेतलो, मग सुरुवातीला आल्या सर काही अडचणी, आर्थिक अडचणी असतील तर शेळके सरांनी आम्हाला वैयक्तिक मदत केली. फंड तर भेटला, पण अं, वैयक्तिक अगोदर सुरुवातीला वैयक्तिक मदत केली त्यांनी, म्हणजे आर्थिक मदत केली. जिथं आम्ही स्टेबल नव्हतो त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आमचा प्रोग्रेस वाढला.
खरं तर उमेद म्हणजे क्षितिज नव आणि विश्वास हवा. या विश्वासाच्या बळावर आपण दोघा पती पत्नींनी केलेलं काम हे निश्चितच महाराष्ट्रासाठी एक आदर्श असणार आहे. ग्रामीण भागातील महिलांनी आपल्या उद्योग व्यवसायातून पुढे येण्यासाठी अशा रोजगाराच्या संधी उमेदच्या माध्यमातून पुढे येत आहेत आणि म्हणून आज तुम्ही दोघं पती पत्नी या व्यवसायामध्ये अं, गुंतून स्वतःला एक नवीन प्रोडक्ट निर्माण करत आहात. येणाऱ्या भविष्य काळामध्ये DIPJYOTI PUBLICITYच्या वतीनं तुम्हा दोघांनाही मनपूर्वक शुभेच्छा. उमेदच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन ज्योती अभियान आणि तालुका व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती चाकूर आणि अंबिका फूड उद्योग या अंबिका फूड उद्योगचा अशीच भरभराट व्हावी आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये केवळ आपण चाकूरपुरतं न मर्यादित राहता सबंध महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये आपलं प्रोडक्ट या ठिकाणी जावं आणि आपला उद्योग व्यवसाय असाच उमेदीनं भरारीनं पुढे जावा, एवढी या ठिकाणी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद. मी प्राध्यापक मारुती बुद्रुक पाटील. नमस्कार.